नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण विविध पदांकरता आपण जाहिराती टाकलेल्या आहेत. तसंच आज आपण राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM तर्फे राष्ट्रीय आरोग्य विभाग सातारा यांच्यातर्फे नवीन 13 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. जुलै महिन्यातली ही भरती आहे. याच्यामध्ये अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 21 ऑगस्ट 2025 आहे. अर्ज दाखल करण्याकरता आपल्याला भरपूर वेळ आहे. तर या पदाला काय कोण क्वालिफिकेशन काय लागणार आहे, त्याचप्रमाणे काय वेतन असणार आहे, सर्व काही डिटेल्स माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बघा, याच्यामध्ये पोस्ट नेम बघा, डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर एक जागा आहे, 35,000 रुपये सॅलरी आहे. मेडिकल ऑफिसर PG 30,000 रुपये सॅलरी आहे. त्यानंतर ऑप्टोमेट्रिस्ट एक जागा आहे, 20,000 रुपये प्रति महिना सॅलरी आहे. त्यानंतर फिजिओथेरपिस्ट दोन जागा आहेत, 20,000 रुपये प्रति महिना. ब्लॉक M&E दोन जागा आहेत, 18,000 रुपये प्रति महिना. त्यानंतर डायलिसिस टेक्निशियन एक जागा आहे, 17,000 रुपये प्रति महिना वेतन राहील. मेडिकल ऑफिसर आयुष मेल आणि मेडिकल ऑफिसर आयुष फिमेल याच्यात तीन आणि प्रत्येकी दोन जागा आहेत. तर याच्यामध्ये 28,000 रुपये प्रति महिना तुम्हाला मेडिकल ऑफिसर पदाकरता सॅलरी आहे. याच्यामध्ये क्वालिफिकेशन बघा, District Program Manager any medical graduate with MPH, MHA किंवा MBA in health पाहिजे. मेडिकल इन PG साठी MD Unani पाहिजे. त्यानंतर ऑप्टोमेट्रिस्टसाठी बघा, BSc in optometry पाहिजे. फिजिओथेरपिस्टसाठी graduate degree in physiotherapy plus 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. ब्लॉक अँड ME त्याच्यामध्ये बघा, BSc with statistic किंवा मॅथमॅटिक्स आणि MSc IT झालेलं असावं. BScचे कॅन्डिडेट मॅथमॅटिक्स आणि स्टॅटिस्टिकचे इथं अप्लाय करू शकतात. डायलिसिस टेक्निशियनसाठी बघा, डिप्लोमा किंवा डिग्री इन डायलिसिस टेक्नॉलॉजी हे कम्प्लीट असावं आणि मेडिकल ऑफिसर आयुष मेल आणि फिमेल याच्यासाठी BMS आपली पदवी असेल तर आपण अप्लाय करू शकता. अर्ज दाखल करण्यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा आहे. नोकरीचं ठिकाण हे सातारा आहे आणि वयोमर्यादा जी आहे ती किमान 18 वर्ष आणि कमाल 43 वर्ष वयोमर्यादा आहे. निवड प्रक्रिया जी होणार आहे ती प्राप्त अर्जाची छाननी करून गुणानुक्रमे यादी तयार करण्यात येणार आहे आणि गुणवत्तेनुसार निवड करण्यात येईल. त्याच्यामध्ये ऍप्लिकेशन फी जी आहे ते खुल्या प्रवर्गाकरता 150 रुपये आणि आर्थिकदृष्ट्या मागास वर्गास 100 रुपये तुम्हाला ऍप्लिकेशन फी असेल. ती जी फी भरायची आहे त्याच्याकरता आपल्याला अकाउंट नेम दिलेला आहे, स्क्रीनवरती दिसते, District Integrated Society for Health and Family Welfare Programme Satara, bank name Bank of Maharashtra, account number आणि IFSC code दिलेला आहे. हा आपण स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 21/8/2025 आहे. अकाउंट नंबर आणि IFSC code जी मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता आणि ती व्हेरीफाय करू शकता.
त्याच्यामध्ये अर्ज दाखल करण्याचा पत्ता हा राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद सातारा आहे आणि जी वेबसाईट आहे ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती ZP साताराची वेबसाईट www.zpsatara.gov.in याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या असणाऱ्या शंका सर्व काही निरसन करण्याचा आम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रयत्न करू. या व्यतिरिक्त राष्ट्रीय आरोग्य अभियान नागपूर असेल, धुळे असेल, मुंबई असेल, पुणे असेल, या सर्व जिल्ह्याच्या राष्ट्रीय आरोग्य विभागाच्या सर्व जाहिराती आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेल्या आहेत, त्या सुद्धा आपण नक्की पाहाव्यात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. तोपर्यंत अजूनही चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.